तर उद्या भव्य दिव्य असे ओपनचं महाराष्ट्र केसरी मैदान मौजे निमसोड शितोळे नगर तालुका खटाव जिल्हा सातारा येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती लाईव्ह लॉट्स चालू झाले आहेत. तर मित्रांनो, बकासुर आणि मथुर कोणत्या गटात पडणार आहेत ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्जेच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती. कंदूरच्या राजाच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारवरती तास क्रमांक एकवरती आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती. मथुरची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहावरती. घरणिकी राजाची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातवरती. लखनची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठवरती. चिमण्याच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारवरती. विठ्ठल नानांच्या तेजाची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. मोहिल शेठ धुमाळ यांचा एकादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोनवरती. दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती आणि तिसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.